नमस्कार मित्रांनो, मी Javeddange तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत अजगणीमध्ये, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या मैदानामध्ये आपण आलेलो आहोत. माझ्या मागं जे बघताय तुम्ही मैदान, हे मैदान इथं पार पडणार आहे. असं भव्य दिव्य असं राज्यस्तरीय ओपनचं मैदान पार पडणार आहे. हे मैदान युवासेना शिवसेना शिवसेना आमदार केसरी असं मैदान पार पडणार आहे. हे मैदान दिनांक 4/5/2025 रोजी हे मैदान पार पडते. त्याचबरोबर हे जे मैदान आहे त्याच्या मैदानाची पूर्वतयारी चालू आहे. मैदानाच्या फाट्या पडलेल्या आहेत, 7 फाट्या पडलेल्या आहेत. या मैदानाचा जो पल्ला आहे तो साधारण 850 ते 900 फुटाचा असणार आहे. आतल्या जे फाट्यांचं अंतर असणार आहे ते साधारण 14 फुटाचं आहे. त्याचबरोबर या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. पहिलं बक्षीस असणार आहे 1,01,111 रुपये. दुसरं बक्षीस असणार आहे 70,777 रुपये. तिसरं असणार आहे 50,555 रुपये. चौथं असणार आहे 30,333 रुपये आणि पाचवा असणार आहे 15,555 आणि शेवटचं सहावं असणार आहे 10,111 रुपये. अशी टोटली 6 पारितोषिक असणार आहेत. आणि या मैदानाचं जे प्रवेश फी आहे ती 1300 रुपये असणार आहे. त्याचबरोबर हे अजून एक कोकणातील मोठं असं रोख रकमेचं मैदान पार पडतं आहे 4 तारखेला. तर आपल्या चॅनलच्या मार्फत महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालकांना आपण विनंती करतोय की आवाहन करतोय की या मैदानामध्ये जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा आणि या मैदानाची शोभा वाढवावी. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.